तुमची अपयशाबरोबर मैत्री जर झाली ना, तर तोच तुमचा मित्र होऊन यशापर्यंत तुम्हाला नेतो. तो तुमची अपयशाबरोबर मैत्री होणं अत्यंत गरजेचं आहे. It is not about 10वी. कोणीतरी 10वी 12वीत अकॅडमिकली कोणीतरी फेल होत आहे, अगदी 80-85 वर्षात सुद्धा वेगवेगळ्या गोष्टीत फेल होत असतात.
ॲब्सोल्युटली.
रिलेशनशिपमध्ये असेल, नातेसंबंधांमध्ये असेल, कशामध्येही असेल, बिझनेसमध्ये असेल, कशातून तरी मार खातात, पडतात आणि उभी राहतात. सो त्या फेलियरला तुम्ही जर मित्र केलं तर खूप साऱ्या गोष्टी खूप सोप्या होऊन जातात.
हं.
त्याला फार तुम्ही अगदी छातीशी कवटाळून ठेवलं आणि अरे बापरे हे असं कसं झालं, तर मग अवघड आहे
10वी-12वी ही अगदीच सुरुवात आहे. त्याचा बाऊ करताय तुम्ही, पण त्याच्या पुढे जी फेल्युअर्स येणार आहेत, जी तुमच्या हातातच नाही.
फारच.
10वी-12वी चल एक अभ्यास केला की फेल नाही होणार हे शाश्वती तरी आहे.
बरोबर.
कितीतरी वेळा भाग्याचा खूप मोठा भाग असतो, पुढे जेव्हा आयुष्य तुम्ही एक्सप्लोर करत असता तेव्हा.
हा, मग मी तसंच आहे ना, म्हणजे मी फेल जर झालो नसतो तर मी मुंबईला येण्याचा प्रश्नच नव्हता ना काही.